रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आलेत खास लग्न बस्ता ऑफर. नवरदेव नवरीसाठी भन्नाट ऑफर. पंधरा हजार रुपयेची खरेदी करा आणि फक्त दहा हजार रुपये भरा. ही ऑफर फक्त सलगरे शाखेत उपलब्ध. अप्रतिम लग्न सराई कलेक्शन, सुंदर नवरीसाठी भरजरी साड्या, नवऱ्यासाठी शाही शेरवानी सूट. आहेरी ऑफरही सुरू. आहेरी साड्या दहा घ्या एक फ्री. पॅन्ट शर्ट जोडी दहा घ्या एक फ्री. ऑफर फक्त एकतीस मे दोन हजार पंचवीस पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज.
अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रीपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो.
नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात seven star news.
Sangli जिल्ह्यात लोकसभा निवडणुकीत भाजपाचे संजय काका पाटील यांचा पराभव करून अपक्ष उमेदवार खासदार विशाल पाटील यांनी खासदारकीची मुहूर्तमेढ रोवले. पण तदनंतर खासदार विशाल पाटील कोणत्या पक्षात जाणार हे मात्र आजपर्यंत गुलदस्त्यातच आहे. एका कार्यक्रमाप्रसंगी त्यांनी स्वतःच बोलून दाखवले की मला पण मंत्रिपदाची अपेक्षा आहे, मी कोणत्याही पक्षात जाऊ शकतो, मला माझ्या जिल्ह्याचा विकास साधता येऊ शकतो. खासदार विशाल पाटील हे भाजपात प्रवेश करतील का याबाबत जिल्ह्यात तर्कवितर्क लावले जात आहेत. खासदार पाटील यांच्या विधानाने जिल्ह्यात मात्र एकच खळबळ उडाले.
सिद्धार्थजींना दोघांचे मी आभार मानतो आणि असंच प्रेम आमच्या असू दे अशी तुम्हाला विनंती करतो. गोरे साहेब या ठिकाणी आलेले आहेत, जयकुमारजी आपले जावई आहेत, त्यांच्या सासूरवाडी आमच्या शेजारी आहे, आमच्या भिंतीला भिंत लागून आहे. आणि योगायोग असा की ते आज अपक्ष पहिला निवडून आले, मी अपक्ष पहिला निवडून आलो. कधी आता परत मी काँग्रेसमध्ये जाईन नाही तर कुठल्या तरी पक्षात जाईन, पण कुठेतरी आम्हाला पण पुढे जाऊन मंत्रीपद मिळावं असं अपक्ष सुरुवात केल्यासारखं त्यांच्यासारखी आमची पण सुरुवात पुढे जावी अशी आपण अपेक्षा करतो. आणि त्यांनी पक्षविरहित म्हणजे त्यांचा प्रवास राजकीय हा परिस्थितीनुसार असतो, शेवटी मतदारसंघाची कामं व्हावी लागतात, आपला भाग जिल्हा पुढे न्यायचा असतो, त्या धोरणाप्रमाणे जावं लागते. पण त्यांनी पक्ष पलीकडे जाऊन नाती जपलेली आहेत, आपल्या जिल्ह्यातही आज जपलेली आहेत. म्हणजे प्रत्येक जिल्ह्याच्या अगदी ग्रामपंचायतीचा एका सदस्य सुद्धा जो त्यांच्याबरोबर पाच पंचवीस वर्ष आपण कुठेतरी संबंधित आला असेल, त्याला सुद्धा आज असं वाटते की माझा भाऊ आज ह्या ठिकाणी कॅबिनेट मंत्री.
Bureau report, seven star news.